नमस्कार, स्वागत आहे आपलं अध्ययन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे घे भरारी तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. आज आपण जो घटक पाहणार आहोत त्या घटकाचे नाव आहे नफा तोटा. नफा तोटा म्हणजे काय आणि यामध्ये कोणकोणत्या संकल्पना असतात हे आधी समजून घेणं महत्त्वाचं आहे. नफा तोटा या ही गणित ज्यावेळी आपण सोडवत असतो त्यामध्ये काही ज्या संकल्पना असतात, उदाहरणार्थ खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा आणि तोटा असे शब्द आपल्याला उदाहरणांमध्ये वारंवार ऐकायला मिळतील. तर नेमकी ही उदाहरणे कशी असतात ते आधी पाहूया. यासाठी नफा म्हणजे काय आणि तोटा म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊया. समजा एका मुलाकडे एका मुलाला दहा चॉकलेट घ्यायचे आहेत. तो दुकानात गेला, त्याने ते दहा चॉकलेट वीस रुपयाला खरेदी केले. वीस रुपयाला खरेदी केले म्हणजेच त्याने वीस रुपये ही त्याची खरेदी किंमत झाली आणि तेच चॉकलेट त्याने आपल्या मित्राला चाळीस रुपयाने दिले. बघा, दहा चॉकलेट त्याने वीस रुपयाला खरेदी केले आणि तेच चॉकलेट त्याने चाळीस रुपयाला आपल्या मित्राला दिले, म्हणजेच यामध्ये त्याला वीस रुपये जास्त मिळालेले आहे. कारण विकताना त्याने ते चाळीस रुपयाला विकले, खरेदी करताना वीस रुपयाला खरेदी केले, यामध्ये त्याला वीस रुपये जास्त मिळाले. ज्यावेळी खरेदी किमतीपेक्षा विकलेली किंमत ही जास्त असते आणि जास्त पैसे आपल्याला मिळतात त्यावेळी तो होणारा नफा असतो. या उलट तोटा म्हणजे काय? बघा, त्या मुलाने दहा चॉकलेट वीस रुपयाला आणले, परंतु आपल्याच त्याने एकदम जवळच्या मित्राला ते चॉकलेट फक्त दहा रुपयाला दिले, कारण का तो त्याचा खूप जवळचा मित्र होता. म्हणजेच इथे त्याने खरेदी केलेल्या चॉकलेटची किंमत होती वीस रुपये आणि विकलेल्या चॉकलेटची किंमत होती दहा रुपये. म्हणजे याचा अर्थ यामध्ये त्याला दहा रुपये कमी मिळाले, म्हणजेच त्याचा काय झाला, तोटा झाला, दहा रुपयाचा तोटा झाला. म्हणजेच तोट्यामध्ये विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा कमी असते. तर मग आज आपण अशाच पद्धतीने सूत्रांच्या माध्यमातून ही उदाहरणे कशी सोडवायची ते पाहूया. जर सूत्र तुम्हाला पाठ असतील किंवा तुम्हाला जर ती लक्षात आली तर तुम्हाला नफा तोट्यावरील उदाहरणं सोडवणे अतिशय सोपे जाईल. आपण पाहूया की यामध्ये कोणकोणत्या सूत्रांचा वापर केला जातो. बघा, पहिले सूत्र काय आहे, नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. कारण नफ्यामध्ये विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असते. मग होणारा नफा काढण्यासाठी विकलेल्या किमतीतून खरेदी किंमत वजा करायची, म्हणजे आपल्याला नफा मिळतो. त्यानंतर तोटा कसा काढायचा, तर तोटा काढत असताना खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा जास्त असते, म्हणून तोटा काढताना खरेदी किमतीमधून विक्री किंमत वजा करायची.
त्यानंतर असतो शेकडा नफा. यावर पण काही उदाहरणे आधारित असतात. मग शेकडा नफ्यासाठी कोणते सूत्र वापरायचे? तर शेकडा नफा बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत. त्यानंतर पुढचं सूत्र आहे शेकडा तोटा. याचं सूत्र आहे तोटा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत. त्यानंतर पुढील सूत्र आहे खरेदी किंमत. या काही उदाहरणांमध्ये खरेदी किंमत दिलेली असते, विक्री किंमत दिलेली असते. कधी शेकडा नफा काढायचा असतो तर कधी विक्री किंमत आणि शेकडा नफा दिलेला असतो, त्यावरून खरेदी किंमत काढायची असते. मग अशा वेळी आपण काय कोणते सूत्र वापरावे? तर खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत गुणिले शंभर भागिले शंभर अधिक शेकडा नफा, आणि तोट्यामध्ये खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत गुणिले शंभर भागिले शंभर वजा शेकडा तोटा. या सूत्रांचा वापर करून आपण नफा तोट्याची कितीही अवघड गणित अगदी चुटकीसरशी सोडवू शकतो. तर आपण आता प्रत्यक्ष पहिले उदाहरण पाहूया. एक वस्तू कधीही नफ्या तोट्याची गणित सोडवत असताना गणित हे अतिशय लक्षपूर्वक वाचले पाहिजे आणि त्यावरून कोणकोणत्या किमती दिलेल्या आहेत हे आधी समजून घ्यावे. एक वस्तू सात हजार पाचशे रुपये मध्ये विकत घेतली. विकत घेतली याचा अर्थ खरेदी केली, म्हणजेच इथं खरेदी किंमत दिलेली आहे. खरेदी किंमत किती दिलेली आहे? सात हजार पाचशे रुपये. कधीही गणित वाचत असताना जर एक एक वाक्य आपण व्यवस्थित वाचलं तर आपल्याला त्याचं विश्लेषण करणं सोपं जातं. बघा, पहिल्या वाक्यामध्ये सांगितलं की एक वस्तू घेतली, तिची खरेदी किंमत किती आहे? सात हजार पाचशे रुपये. आता पुढचं वाक्य वाचूया. व आठ हजार चारशे रुपये मध्ये विकली जाते. विकली जाते म्हणजे तिची विक्री किंमत किती दिलेली आहे? आठ हजार चारशे रुपये. बघा, आपल्याला खरेदी किंमत माहीत झाली वस्तूची आणि विक्री किंमत देखील माहीत झाली. आता पुढे वाचूया. तर होणारा नफा किती? आता इथं नफा विचारलेला आहे. बघा, वस्तू खरेदी केली सात हजार पाचशे ला आणि विकली आठ हजार चारशे ला, म्हणजे नक्कीच इथं जास्त पैसे मिळणार आहेत. मग किती पैसे मिळणार आहेत? म्हणजेच नफा आपल्याला काढायचा आहे. नफ्याचं सूत्र आपल्याला काय सांगतं? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. हे अतिशय साधं आणि सरळ उदाहरण आहे. विक्री किंमत आपली आहे आठ हजार चारशे रुपये आणि वजा सात हजार पाचशे रुपये. बघा, ज्यांना तोंडी वजाबाकी करता येते त्यांनी तोंडी करायची आहे, अन्यथा येत नसल्यास आपल्याला वजाबाकी उभ्या पद्धतीमध्ये सुद्धा मांडली तरी चालेल. बघा, शून्यला शून्य, शून्यातून शून्य, चार मधून पाच जात नाही, चौदा झाले आणि याच्याकडून सात, चौदातून पाच गेले नऊ राहिले आणि सातातून सात गेला शून्य, म्हणजे नफा किती रुपयांचा झाला आहे? नऊशे रुपयांचा. पर्याय क्रमांक तीन. गणित जर अगदी व्यवस्थित आणि सावकाश वाचलं तर घाई गडबड आपली होत नाही आणि आपल्याला गणित योग्य प्रकारे कळतं आणि उत्तर काढणं सोपं जातं. हे गणित अतिशय सरळ रूपात होतं. खरेदी किंमत दिली होती, विक्री किंमत दिली होती, तर होणारा नफा जो नऊशे रुपये झालेला आहे, अशा प्रकारे आपलं उत्तर निघालेलं. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. एक माणूस वीस रुपये डझनने पेन्सिली खरेदी करतो. बघा, एक माणूस आहे आणि त्याने काय घेतलेलं आहे? पेन्सिल घेतल्यात, पण किती? यामध्ये डायरेक्ट न सांगता थोडासा ट्विस्ट आहे. वीस रुपये डझनने, डझन याचा अर्थ बारा. एक डझन मध्ये किती वस्तू असतात? बारा असतात. मग त्याने डझन पेन्सिली किती रुपयाला घेतल्या? म्हणजेच बारा पेन्सिल त्याने वीस रुपयाला घेतलेले आहे, म्हणजेच ही त्याची खरेदी किंमत झाली. वस्तू आहेत बारा, या बारा वस्तू म्हणजे एक डझन पेन्सिली त्याने वीस रुपयाला घेतल्या, म्हणजे इथं खरेदी किंमत वीस रुपये झाली. आता पुढे वाचूया. त्या प्रत्येकी म्हणजे प्रत्येक पेन्सिल, प्रत्येकी याचा अर्थ एकूण एक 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 वस्तू, प्रत्येक पेन्सिल दोन रुपये प्रमाणे विकतो. म्हणजे बघा, एक पेन्सिल दोन रुपयाला विकली, त्याने बारा पेन्सिल घेतल्या होत्या, तर बारा पेन्सिल दोन रुपयाने, याचा अर्थ चोवीस रुपये त्याला त्याची विक्री किंमत झाली. बघा, यांनी इथं डायरेक्ट विक्री किंमत दिलेली नाही, तर एका पेन्सिलची विकण्याची किंमत दिलेली आहे ती म्हणजे दोन रुपये. इथं प्रत्येकी हा शब्द आपल्याला हेच सांगतो की एक पेन्सिल दोन रुपयाला विकली, त्याने डझन पेन्सिल घेतल्या होत्या, म्हणजेच बारा पेन्सिल त्याने बारा दुने चोवीस रुपयाला विकल्या, म्हणजे विक्री किंमत इथं चोवीस झालेली आहे. आता काय विचारलंय हे पाहूया, त्याचा नफा किती. पुन्हा एकदा नफा आपण कसा काढतो? विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा करतो. आपली विक्री किंमत चोवीस आहे आणि खरेदी किंमत वीस आहे. चार मधून शून्य गेले चार, दोन मधून दोन गेले शून्य, म्हणजे चार रुपये त्याला नफा झालेला आहे. तोंडी पण उत्तर आपण काढू शकतो, चोवीस मधून वीस गेले चार राहिले, म्हणजे अशा प्रकारे आपलं पर्याय क्रमांक चार हे उत्तर आलेलं आहे. बघा, यामध्ये वस्तूंची संख्या न देता डझन दिलेला आहे. डझन म्हणजेच बारा, बारा वस्तूंची खरेदी किंमत सांगितली आणि प्रत्येक पेन्सिल दोन रुपयाला म्हणजे चोवीस रुपये त्याची विक्री किंमत झाली आणि त्यावरून आपण इथं नफा काढलेला आहे.
गणित अगदी सोपं असतं, फक्त ते व्यवस्थित लक्षपूर्वक वाचून एक एक वाक्य जर आपण वाचलं तर त्यानुसार आपल्याला विश्लेषण करणं सोपं जातं. त्यामुळे गणित हे लक्षपूर्वक वाचावे आणि एकदम न वाचता एक एक वाक्य पहिल्यांदा वाचून घ्यावे. आता आपण पुढील उदाहरण पाहूया. एका माणसाने एक स्कूटर, बघा एका माणसाने एक स्कूटर काय केलंय, सत्तेचाळीस हजार रुपयाला खरेदी केली. खरेदी केली म्हणजे तिथं स्कूटरची खरेदी किंमत आहे सत्तेचाळीस हजार रुपये. सत्तेचाळीस हजारला त्याने स्कूटर खरेदी केली व तिच्या दुरुस्तीवर तीन हजार रुपये खर्च केले. बघा त्याने दुरुस्ती केली, दुरुस्ती किती, तीन हजार रुपयांची केली. ज्यावेळी अशा प्रकारचे गणित येतात त्यावेळी खरेदी किमतीमध्ये ही किंमत मिळवायची आहे. म्हणजे एकूण त्या माणसाला एक स्कूटर घेण्यासाठी एवढे पैसे लागले. सत्तेचाळीस हजार रुपये त्याने खरेदी केली, परंतु तीन हजार रुपये ती नीट करण्यासाठी त्याचे खर्च झाले. म्हणजेच एकूण त्याचे सत्तेचाळीस आणि तीन पन्नास हजार रुपये खर्च झालेले आहेत एक स्कूटर घेण्यासाठी. आता बघा पुढचं आपण वाचूया. त्याने ती बावन्न हजारला विकली, त्याचा नफा किंवा तोटा किती. बघा आता विकली कितीला त्याने, विक्री किंमत झाली आहे बावन्न हजार रुपये. तर आता बघा खरेदी केली होती सत्तेचाळीस हजार, पण त्यांनी दुरुस्तीवर पण खर्च केला, त्यामुळे ते खरेदी किमतीतच आपण मिळवले पन्नास हजार रुपये झाले. ज्यावेळी असे गणित येतील त्यावेळी खरेदी किंमत आणि दुरुस्तीवर झालेला खर्च या दोघांची बेरीज करायची आणि ती विक्री किंमत जितकी आहे, आता इथं बघा बावन्न हजार आलेली आहे, म्हणजे निश्चितच पन्नास हजारापेक्षा बावन्न हजार हे जास्त आहे, याचा अर्थ त्याला जास्त पैसे मिळाले, म्हणजेच याला इथं नफा झालेला आहे. कारण प्रश्नामध्ये नफा किती असे विचारले नाही, त्याचा नफा किंवा तोटा किती आपल्याला ठरवायचे आहे की इथे त्याचा नफा झालाय का तोटा झालाय. बघा त्याचे पन्नास हजार रुपये खर्च झाले एक स्कूटर घ्यायला आणि त्याने ती बावन्न हजारला विकली, म्हणजेच याचा अर्थ वजाबाकी जर आपण तोंडी केली तर पन्नास हजारापेक्षा बावन्न हजार हे दोन हजारने जास्त आहे, म्हणजेच त्याला नफा दोन हजार रुपये झालेला आहे. परंतु तरी आपण इथं वजाबाकी करणार आहोत. बावन्न हजार वजा पन्नास हजार, शून्य वजा शून्य गेला शून्य शून्य शून्य, दोन मधून शून्य गेले दोन, पाच मधून पाच गेले शून्य, म्हणजे त्याला बघा नफा झालेला आहे दोन हजार रुपये. आता पर्यायामध्ये जर आपण पाहिलं तर नफा दोन हजार इथं दिसतंय आणि दोन हजार तोटा दिसतंय, तर या माणसाला नफा झाला होता, त्यामुळे आपले पहिला पर्याय क्रमांक हे उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारची गणित सोडवत असताना खरेदी किंमत आणि केलेली दुरुस्तीवर खर्च हे दोन्ही मिळवायचे आहे आणि ते विक्री किमतीमधून जर नफा झाला असेल तर वजा करायचा आहे आणि जर तोटा झाला असेल तर खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा करायची. अशा प्रकारे उदाहरण अगदी जर व्यवस्थित वाचलं तर नक्कीच पटकन सोडवता येईल. आता आपण पुढचे उदाहरण पाहूया. एका माणसाने एक टेबल चार हजार पाचशे रुपयाला खरेदी केले. बघा, टेबलची किंमत किती आहे? खरेदी केलेली किंमत. एक टेबल एका माणसाने घेतलेला आहे चार हजार पाचशे रुपयाला व दुरुस्तीवर शंभर रुपये खर्च केले. शंभर रुपये त्यांनी दुरुस्तीवर खर्च केलेले आहे. म्हणजेच ते टेबल थोडक्यात त्याला किती रुपयाला बसलं तर चार हजार सहाशे रुपयाला त्याला ते टेबल बसलं. मी सांगितलं मगाशी की जी खरेदी किंमत आहे त्याच्या दुरुस्तीचा खर्च मिळवायचा आहे, म्हणजे आपल्याला आपली खरेदी किंमत मिळेल, म्हणजे चार हजार सहाशे रुपये त्याला लागले. ते टेबल त्याने तीन हजार पाचशे ला विकले. विकले याचा अर्थ विक्री किंमत त्याची किती आहे? तीन हजार पाचशे रुपये. बघा आता लगेच कळतंय. तर झालेला नफा किंवा तोटा किती? खरेदी केलेली किंमत चार हजार सहाशे रुपये, पण विकलेली किंमत तीन हजार पाचशे रुपये. इथं विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा कमी आहे, म्हणजेच या माणसाला हे टेबल विकताना तोटा झालेला आहे. आणि तोटा आपण कसा काढतो? खरेदी किमतीमधून विक्री किंमत ही वजा करतो. तर बघा, शून्यातून शून्य गेला शून्य, शून्य, सहातून पाच गेला एक आणि चार मधून एक तीन गेले एक, म्हणजेच त्याला अकराशे रुपयाचा तोटा झालेला आहे. कारण या ठिकाणी त्याने जेव्हा टेबल विकलं तेव्हा ते कमी किमतीला विकलं आणि म्हणून त्याचा तोटा अकराशे रुपयाला झालेला आहे. अशा प्रकारे नफा आणि तोटा यांची गणित सोडवत असताना या सूत्रांचा वापर करायचा आहे. या बाकीच्या सूत्रांच्या आधारावर गणित आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.